नमस्कार. चला आपण आज झटपट कढी कशी बनवायची तुम्हाला दाखवते. त्याला लागणारे साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. दोन मिरच्या घेतल्या, थोडा लसूण, जिरे, हळद, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि चवीनुसार वीट मीठ. एवढं तेल घेतलं, एवढं बेसन पीठ आणि एवढं दही. चला आता आपण पातेलं ठेवू. गॅस कमी करून घ्या, पातेलं जळते. पातेलं गरम झालं की ते पातेलं गरम झालेलं आपलं तेल टाकून घेऊ. मिश्रण करून घेऊ आपण दही आणि बेसन. तेल गरम झालेले आपण लसूण टाकून घेऊ आधी, लगेच मिरच्या पण टाकून घेऊ. आपला लसूण झालेला आहे, कढीपत्ता पण टाकून घेऊ, जिरे पण टाकून घेऊ. मीठ आणि हळद आपण टाकून घेऊ. थोडं परतू देऊ, नंतर आपण दही बेसन पीठ टाकून घेऊ. झाली आपली कढी. थोडं पाणी पण टाकून घेऊ, घट्ट झाली थोडी. कोथिंबीर टाकून घेऊ. थोडा गॅस बंद फुल करू. आपली कढी झालेली आहे तयार. सगळ्यांना आवडली असली तर फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा.